मंडळी, राजकारणात पायऱ्या असतात. अगदी सरपंच पदापासून सुरुवात करावी लागते, तेव्हा कुठं राजकारणात जम बसतो. राजकारण करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की आपल्याला मोठ्या पदावर जाण्याची संधी मिळावी. सरपंच झालं की पंचायत समिती, पंचायत समिती झाली की जिल्हा परिषद, जिल्हा परिषद झाली की महापौर, महापौर झालं की आमदारकी, आमदारकी झाल्यावर खासदारकी, असा चढता आलेख प्रत्येकालाच हवा असतो. पण या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते ती मंत्रिपदाची. राज्य पातळीवर प्रत्येक आमदाराचं स्वप्न असतं किमान मंत्रिपद मिळावं, पण प्रत्येकालाच मंत्रिपद मिळेल अशी शक्यता नसते, कारण राजकारणात मात्र काहीच भरोसा नसतो. पुढची 5 वर्ष वाट बघायची म्हणजे आपण पुढच्या 5 वर्षांनी निवडूनच येऊ असंही नसतं. किंबहुना ही पार्श्वभूमी समजून घेतल्यानंतर यंदाच्या Mahayuti सरकारवर यायचं झाल्यास सगळ्यांनाच आता मंत्रिपदाचे वेध लागले आहेत. यात शिंदे गटात जरा जास्तच रस्सीखेच आहे. नाराजी नाट्य सुरू असल्याचं उघडपणे दिसून येत आहे. अशा परिस्थितीत शिंदेंनी एक अनोखी शक्कल लढवली आहे, ज्यामुळं शिंदे गटाचे 24 आमदार आपल्याला विधानसभेत दिसू शकतात. ते कसे आणि शिंदेंच्या या फॉर्म्युल्याचा महायुतीवर कसा परिणाम होणार, किंवा मग Mahayuti सुद्धा शिंदेंचं अनुकरण करणार का? या सगळ्यामागचं शिंदेंनी जुळवलेलं 24 मंत्र्यांचं गणित आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, आता महाराष्ट्रात झालंय काय की महायुतीत एकट्या भाजपला तब्बल 132 जागा मिळाल्या. त्यामुळं शिवसेनेची सारी समीकरणं अचानक बदलून गेली. साधारण शिवसेनेच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात जे काही मागच्या काळात घडलं त्यावरून तरी शिंदेच पुन्हा मुख्यमंत्री होतील अशी त्यांची धारणा होती. पण भाजपच्या आकड्यानं शिवसेनेचे सगळे समीकरणं मोडीत काढले. Eknath Shinde यांचं मुख्यमंत्रीपद गेलं. त्यामुळं आता नव्यानं स्थापन झालेल्या Devendra Fadnavis यांच्या सरकारमध्ये किती मंत्रिपदं वाट्याला येणार हे अद्यापही निश्चित झालेलं नाही. त्यातल्या त्यात सूत्रांच्या माहितीनुसार साधारणतः 12 ते 13 मंत्रिपदं शिंदे गटाच्या वाट्याला येऊ शकतात. त्यातच शिंदे सरकारमधील सर्व माजी मंत्र्यांना पुन्हा मंत्रिपद मिळावं असं वाटत आहे. दुसरीकडे गेल्या वेळी संधी हुकलेल्या नाही, मंत्रिपद हवं आहे, तर पहिल्यांदाच निवडून आलेल्या आमदारांनाही वाटतंय की आम्हाला मंत्रिपद मिळावं. किंबहुना आमदारांच्या महत्त्वाकांक्षेमुळं शिंदे यांची डोकेदुखी वाढत चालली आहे. आमदारांचे समाधान करताना त्यांना नाके नऊ येत आहेत. त्यातच भरत गोगावले, संजय शिरसाट आणि प्रताप सरनाईक यांनी उघडपणे मंत्रिपद मिळावं अशी मागणी केली आहे. तर अन्य आमदार दबक्या आवाजात चर्चा करत आहेत. या सगळ्यांनाच खुश करण्यासाठी आता शिंदेंनी एक वेगळा फॉर्म्युला शोधून काढला आहे. त्यात शिंदेंचे 24 आमदार मंत्रिपदावर विराजमान होऊ शकतात. आता तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे? तर शिंदेंच्या फॉर्म्युल्यानुसार हे नक्कीच शक्य आहे. ते कसं? तर बघा, तब्बल 40 आमदारांना सोबत घेऊन शिंदे यांनी Shiv Sena पक्ष फोडला आणि विधानसभा निवडणुकीत Shiv Sena Eknath Shinde पक्षाचे तब्बल 57 आमदार निवडून आले आहेत. म्हणजेच तब्बल 17 आमदार वाढले आहेत. यातील 12 आमदार हे मंत्रिपदी बसणार हे निश्चित आहे. उरतात आता 45 आमदार. आता या एकूण आकडेवारीत बरेच अनुभवी आमदार आहेत, तसेच मंत्रिपद भूषवलेले आमदार देखील आहेत, बरेच तरुण आहेत. त्यामुळं मंत्रिपदाचं गणित साधताना शिंदेंनी सर्वांनाच खुश करण्यासाठी अडीच अडीच वर्ष मंत्रिपदाचा फॉर्म्युला काढला आहे. यात आता जो मंत्रिमंडळ विस्तार होईल त्यात शिंदेसहित 12 आमदार हे मंत्रिपदाची शपथ घेतील आणि पुढील अडीच वर्षाच्या काळानंतर हे आमदार पुढच्या 12 आमदारांकडे मंत्रिपदाची धुरा देतील.
अशा प्रकारे 57 पैकी 24 आमदारांना शिंदेंची Shiv Sena मंत्रिपदाच्या खुर्चीवर बसवू शकणार आहे. आता शिंदेंनी हा निर्णय इतका सहज नक्कीच घेतला नाही. यामागं नक्कीच त्यांची राजकीय खेळी आहे. पहिला मुद्दा तो म्हणजे कुठल्याही परिस्थितीत शिंदेंना पक्षीय संघटन ढळू द्यायचं नाही. आज ते ज्या पातळीवर आहेत त्यानुसार त्यांना पक्षाचा कुठलाच आमदार नाराज झालेला किंवा पक्ष सोडून गेलेला परवडणार नाही. यात एक महत्त्वाची बाजू म्हणजे शिंदेंच्या अनेक आमदारांवरती भाजप नाराज आहे. किंबहुना त्यांच्या मंत्रिपदालाही विरोध केला जात आहे. त्यात अब्दुल सत्तार, संजय राठोड, दीपक केसरकर, तानाजी सावंत या नेत्यांचा समावेश आहे. तर दुसरीकडे हे नेते मंत्रिपदासाठी मुंबईत ठाण मांडून बसले आहेत. यात सर्वाधिक विरोध आहे हा अब्दुल सत्तार आणि राठोड यांच्या नावाला होत आहे आणि हे नेते शिंदेंसाठी महत्त्वाचे आहेत. अशा परिस्थितीत शिंदेंना या महत्त्वाच्या नेत्यांची नाराजी ओढवून घेणं परवडणार नाही. त्यामुळं देखील शिंदेंनी आपल्या पक्षापुरता हा फॉर्म्युला लागू करण्याचं योजिलं आहे. यातून होईल काय की Mahayuti नं शिंदेंच्या ज्या नेत्यांना विरोध केला आहे त्यांना सोडून सुरुवातीचे 2.5 वर्ष शिंदे गटातील नवीन इच्छुक आणि मोजके अनुभवी मंत्री या नेत्यांची सांगड घालून शिंदे 12 मंत्र्यांची घोषणा करतील. तोपर्यंत ज्या नेत्यांना महायुतीकडून विरोध होत आहे त्यांच्याबद्दल मतपरिवर्तन करण्यात शिंदेंना वेळ मिळेल. शिवाय 2.5 वर्षांना मंत्रिपद मिळणार या आशेतून बाकीचे आमदारसुद्धा समजदारीची भूमिका घेतील. अर्थात 57 आमदार असल्यामुळं सगळ्यांना मंत्रिपद मिळणं शक्य नसणार. त्यातही विधानसभेला एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं भाजपचे 12 उमेदवार आयात केले होते. त्यापैकी 7 उमेदवार विजयी झाले. या 7 उमेदवारांना शिंदे कुठल्याच परिस्थितीत मंत्रिपद देणार नाही, कारण ते शिंदेंसोबत असले तरी ते भाजपचे आहेत हे नाकारून चालणार नाही. आधीच विधानसभेच्या वेळी निष्ठावंतांना नाकारून शिंदेंनी जेव्हा भाजपमधून आलेल्या चेहऱ्यांना संधी दिली त्यावेळी शिंदे गटात नाराजी पसरली होती. त्यामुळं आता पक्षहिताचा निर्णय घेताना शिंदे आणि जुन्या जाणत्या शिवसैनिकांनाच प्राधान्य देतील एवढं मात्र निश्चित आहे. यात भाजपकडून आलेल्यांपैकी केवळ निलेश राणे यांचं नाव चर्चेत आहे. मात्र ही शक्यता अगदी नाममात्र आहे. आता मंत्रिमंडळ विस्ताराबाबत ताजी अपडेट घेत असताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितल्याप्रमाणे राज्य मंत्रिमंडळाचा शनिवारी विस्तार होणार आहे. इथे एक गोष्ट अधोरेखित करण्यासारखी आहे, ती म्हणजे ज्या पद्धतीनं इच्छुक आमदारांची नाराजी ही दूर करण्यासाठी अडीच अडीच वर्ष अशी मंत्रिपदं वाटून तोडगा काढला आहे, त्याचप्रमाणे Mahayuti त प्रत्येक 6 आमदारामागं एक मंत्रिपद मिळणार अशी चर्चा आहे. त्याचं गणित बघितलं तर Mahayuti चे राज्यात एकूण 232 आमदार निवडून आले आहेत. राज्यातील विधानसभेच्या एकूण 288 जागा आहे. यानुसार राज्यात 43 मंत्रिपदांचं कॅबिनेट मंत्रिमंडळ असू शकतं. या 43 पैकी तिघांनी म्हणजेच मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि अजित पवार यांनी यापूर्वीच मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. त्यामुळे आता 40 सदस्य मंत्रिमंडळात समाविष्ट केले जाऊ शकतात. त्यानुसार 6 आमदारांच्या मागे एक मंत्रिपद असा फॉर्म्युला ठरवण्यात आला आहे. अर्थात यात सर्वाधिक मंत्रिपदं भाजपच्या वाट्याला येणार हे निश्चित आहे. त्यानुसार भाजपचे 20 ते 22, शिंदेचे 10 ते 12, पवारांचे 8 ते 10 मंत्री असू शकतात. आता Mahayuti चा 6 आमदारांच्या मागे एक मंत्रिपद हा फॉर्म्युला कितपत यशस्वी ठरणार? शिवाय Eknath Shinde यांचा मंत्रिपद वाटून घेण्याचा फॉर्म्युला देखील Mahayuti ला पटणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण वेळोवेळी यावेळचे अपडेट घेत राहणारच आहोत.
तत्पूर्वी एकनाथ शिंदेंची 24 नेत्यांना मंत्री करण्याची शक्कल तुम्हाला पटली का? अजित पवार आणि भाजप त्यांचं अनुकरण करणार का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.